हाय गाईज, आत्ता जस्ट कॉर्निशवरून आलो आणि धीरजचा फोन आला, आज लवकर ये घरी, बटाटे वडे आणि उसळ बनवायचे आहे, कोल्हापुरी उसळ.
येस, कोल्हापूरची उसळ.
तर अं, सगळं तुमच्यासाठी शूट करायला गेलो होतो, नवीन नवीन लोक लोकेशन एक्सप्लोअर करू म्हटलं, पण बिझी शेड्यूलमुळे धीरजच्या कॉलमुळे घरी यावं लागलं.
हम्म.
का तर तुम्हाला रेसिपी पण द्यायची आहे.
हम्म.
तर आता चाललोय घरी. आता मस्तपैकी रेसिपी बनवेन, अं, कोल्हापूरची उसळ आणि बटाट्याचे वडे, मुंबईचे वडे. तर अं, थोड्याच वेळात आता ते बनवायला चालू करेन आणि मग मस्तपैकी जेवेल. आणि आज तर विकेंड आहे, त्यामुळे विकेंड असेल तर सहा वाजल्यापासून विकेंडची पार्टीची तयारी चालू आहे.
हम्म. पाव. येस,
तुमच्यासाठी नवीन नवीन ब्लॉग बनवतोय, कामातून वेळ काढून अ, तुम्हाला सर्व हे अबुधाबी दाखवण्याचा प्रयत्न करतोय. तर अ, तुम्ही नक्की हे लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा, फॉलो करा आणि व्हिडिओला भरभरून तुमच्या अ, दीपकच्या व्हिडिओला पर- प्रतिसाद द्या. नमस्कार, कुठे चाललाय? गार्डनला? तर मित्रांनो, तुम्ही जे व्हिडिओ मी टाकतोय त्याला तुम्ही चांगला प्रतिसाद देताय, तर तुम्ही अजून प्रतिसाद द्यावा आणि फक्त व्हिडिओ न बघता सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा, म्हणजे मी तुम्हाला तुमच्या आवडीप्रमाणे नवीन नवीन ब्लॉग बनवेन आणि पोस्ट करत राहील.
ऑलरेडी ब्लॉग बनवलेत पण एडिट करायला वेळ नाही आहे.
हाय महेश, इकडेच गेलो होतो, जरा शूटवर गेलो होतो. कसे आहेस लेशा? आणि ऑफिस काय म्हणताय? मस्त. तर मित्रांनो, आपला मित्र भेटला होता, तर त्याला आवाज दिला, तो शूट म्हटल्यानंतर हसला आणि निघून गेला. दीपकचं हे नवीन काय चालू आहे?
हम्म.
तर नवीन नाही म्हटलं, माझ्या मित्रांना, माझ्या भावांना, माझ्या सर्व फॉलोअर्सना नवीन नवीन आयडिया शोधून त्यांना नवीन नवीन ब्लॉग वे एक्सप्लोअर करतोय आणि आता घरी जातोय.
हम्म. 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 दीपक, आता आपण बिल्डिंगमध्ये आलो.
चला, बिल्डिंगमध्ये आलेलो आहे आणि आता जातो. तर मित्रांनो, आता इकडे खूपच वेळ झालेला आहे. आता जस्ट जॉगिंगवरनं आलो आणि बाकीचे मित्र जिमवरनं आलेले आहेत. तर अं, आता इकडचे वाजलेले आहेत अं, नऊ वीस आणि इंडियाचे अं, दीड तास पुढे आहे तुम्ही. तर अं, आज उपवासही आहे, तर अं, आता पटकन इन्स्टंट उपवास सोडण्यासाठी अं, तर उपवासासाठी आता पटकन सचिनने जिमवरनं येऊन पटकन आता डाएट भेळ बनवलेले आहे. त्याच्यामध्ये आता बीट्स आहे, गाजर आहे, काकडी आणि कुरमुरे, तर ते चालू आहे. आणि तिकडे धीरज बागडे आता मिक्सर लावतोय आणि बटाटा वड्याची तयारी करतोय. तर दोनच मिनिटात तुम्हाला बटाटा वड्याची रेसिपी जे धीरज बनवतोय पटापट जे प्रिपरेशन ते शो करतो. आणि तर आता हे वड्यासाठी धीरजने वाटण बनवायला चालू आहे. ह्याच्यामध्ये आलं, लसूण आणि
अबे जल्दी बोल, कल सुबह पनवेल निकलना.
हिरवी मिरची हे पण आहे. तर धीरज पटापट आवर आता, तू वेळ खूप झालेला आहे आणि उपवासही तोडायचा आहे आणि भूकही लागलेली आहे. तर धीरजने आज म्हणल्याप्रमाणे मुंबईचे वडे आणि कोल्हापूरची उसळ दीपकने बोलल्याप्रमाणे, तर आता हे दोन्ही पण आता प्रिपरेशन चालू आहे. आणि हे प्रिपरेशन आता वड्यांसाठी बटाटे वगैरे कुस्करून घेतलेले आहेत. आणि तर आता ही बटाट्यासाठी चटणी जी बनवलेली आहे वड्यांची ती, आणि इथं आता फोडणीची पण तयारी चालू आहे. आणि त्याचप्रमाणे आता ही मटकीची उसळ मस्तपैकी आलेली आहे, पण तिला मोड नाही आलेले कारण ते कालच भिजत घातली होती. आणि मटकीच्या उसळीच्या भाजीसाठी टोमॅटो चिरून घेतलेला आहे, कांदा घेतलेला आहे, इकडे मिरची, आलं, लसूण हे सर्व घेतलेलं आहे. आणि भाज्या वड्यांसाठी मस्तपैकी बेसन पण बनवून घेतलेलं आहे. आणि आता दहा मिनिटामध्ये स्वयंपाक रेडी होईल. आणि जेवणासाठी राईस आणि चपाती भाकरी ही ऑर्डर केलेली आहे हॉटेलमधून. तर एक दहा पंधरा मिनिटामध्ये पूर्ण जेवण होईल. बागडे तडका तर भारीच बनलेला आहे दिसतोय. आता मिरचीचा ठेच्याचा तडका दे आणि वड्यांमध्ये मिक्स करून टाक. तर मस्त अशी मटकीला फोडणी दिलेली आहे मटकीच्या भाजीसाठी. आणि आता मटकी बनवायला चालू आहे. इकडे बटाट्याची भाजी आता रेडी झालेली आहे बटाटा वड्या वड्यासाठी. धीरज, आज कोल्हापूर उसळ जबरदस्त होणार आहे. आज तू ताव मारून खा, एकदम लाल भडक, एकदम कडक मस्त अशी फोडणी बसलेली आहे. आता कांदा ब्राउनिश होतोय आणि थोड्या वेळात मटकीची उसळ खाण्यासाठी रेडी होईल. मित्रांनो, तर आता भाजीला मस्त कांद्याला ब्राउनिश कलर आलेला आहे आणि आता मसाले टाकायची वेळ आलेला आहे. आता हा मसाले बघा, तुम्हाला सांगतो, एक आगरी आहे आणि एक कोल्हापुरी आहे. मस्त दोन्हींचं मिक्सर करून आगरी मसाला, कोल्हापूर मसाला टाकून आता मटकीची उसळ बनवते. आता मसाला हे टाकून देतो. तीन प्रकारचे मसाले आहेत, तर हे टाकून दिलेले आणि आता थोड्या वेळाने उसळ मस्त होईल, तुम्हाला तेही दाखवतो. तर आता बघितलं असाल कसा कलर लाल भडक आलेला आहे, असा ब्राउनिश रेडिश. तर आता प्रॉब्लेम एक आहे की जेवण बनवता वेळी कॅमेरा पकडायला कोणी नाही आहे. तर आता कॅमेरामॅनसाठी जागा एक रिकामी आहे, तर तुम्ही कोणी इंटरेस्टेड असाल तर तुम्ही येऊ शकता आणि जॉईंटही होऊ शकता. वाव, सुपर अशी मटकीची उसळ बनवायचं चालू आहे. धीरज आणि सचिनने मस्त असे वडे बनवून घेतलेले आहेत, मिरच्याही आहेत आणि आता कढईमध्ये तेलही गरम होते. तर मस्त असं आता तर मस्त असे वडे बघा आणि वडे आता थोड्याच वेळात होते वडे सुद्धा. आणि तिकडे मटकीचे
चपटे कर रे टिकू.
नाही, आता पीठ संपलेलं आहे.
काय रे?
मुंबईचे भाऊ वडापाव.
वाव,
मित्रांनो, कसे वाटले भाऊ वडापाव? पण स्पेशली हे वडापाव बनलेले आहेत अबुधाबीमध्ये.
नक्की सांगा
सो आम्ही आता खातोय. That's it.
आणि नक्की कमेंटमध्ये सांगा वडे. मित्रांनो, कोल्हापूरची मटकीची उसळ रेडी झालेली आहे, एकदम झणझणीत आणि तिखट.
मजा आया. और मैं ये जो मजा है हिंदुस्तान के हर व्यक्ति को देना चाहता हूं.
चला या खायला आणि कमेंटमध्ये सांगा कशी झाली ती. कसे बनलेत लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आणि आजचा ब्लॉग आम्ही इथेच संपवतोय. तर तुम्ही पाहिलं असेल दिवसभरामध्ये किती भागदौड असते आणि किती वेळ होतो आणि किती काय ऑफिस, घर, हे ते सगळं. आणि तर तुम्ही कमेंट करा, लाईक करा, शेअर करा आणि असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहत राहा. धन्यवाद. आपला दीपक.